Pen तालुक्यातील वरवणे येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील 16 वर्षीय विद्यार्थिनी खुशबू ठाकरे हिचा 22 जानेवारी 2025 रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. तिच्यावर कुष्ठरोगाचा उपचार सुरू असतानाही मृत्यूच्या कारणांवर अजूनही स्पष्टता नाही. 6 महिने उलटून गेले तरी कोणत्याही संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल न झाल्याने खुशबूच्या पालकांना न्याय मिळालेला नाहीये. या पार्श्वभूमीवर ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली 16 जुलैपासून पेण तहसील कार्यालयाबाहेर बेमुदत ठिय्या आंदोलन छेडण्यात येणार आहे. चौकशी अहवाल आणि केमिकल अनालायसिस रिपोर्ट सार्वजनिक करणे, दोषींवर गुन्हा दाखल करणे आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणे या प्रमुख मागण्या आहेत. तसंच पीडित कुटुंबाला 10 लाख रुपयांची नुकसान भरपाई आणि आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याविषयी ठोस धोरण राबवण्याचाही आग्रह करण्यात आलाय. या आंदोलनात सामाजिक संस्था, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी होणार असून योग्य ती कारवाई न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय.
माझं नाव नरेश नाग्या कडू, राहणार तांबडी. येत्या 16 जुलैला आम्ही तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन करणार आहोत. त्याच्यात सर्व आदिवासी बांधव आम्ही सामील होणार आहोत खुशबूला न्याय मिळवण्यासाठी.
माझं नाव नामदेव राग्या ठाकरे. मी खुशबूचा वडील आणि माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. 16 तारखेला आंदोलन केलं होता.
हे 16 तारखेला मी ठिय्या आंदोलनात सहभागी होणार. ठीक आहे. खुशबूच्या वडिलांना खरं तर खरंच अजूनही ते दुःखात आहेत आणि त्या विषयावर बोलताना त्यांचे शब्द जड होतात, सुचत नाही. कुठल्याही वडिलांना जे वाटावं तेच नामदेव दादांना वाटते. पण आमचं कामच ते, संतोष ठाकूर असतील, मी असेल, मोहिनी मोरे असतील, आम्ही सगळी मंडळी ज्यांचा आवाज नाहीये त्यांचा आवाज बनून हा संघर्ष करतोय. नामदेव दादा काय बोलायची इच्छा ठेवतात हे आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही त्यांच्याशी संवेदनशीलपणे जोडलेले आहोत. त्यांचं दुःख ते आमचं दुःख आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की 16 तारखेला जे ठिय्या आंदोलन होणार आहे त्या आंदोलनामध्ये ते त्यांचे कुटुंबीय, आदिवासी बांधव यांच्यासोबत सहभागी होणार आहेत. बरोबर ना नामदेव दादा? ते त्यांना बोलायचं आहे असं आम्ही त्यांच्या वतीने सुद्धा बोलतोय. अर्थातच आपण त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. 6 महिन्यामध्ये पहिल्यांदा नामदेव दादांचा आम्हाला फोन आला की ताई काय झालं पुढे, खुशबूचं आला का रिपोर्ट? म्हणजे एक वडील न्यायाच्या प्रतीक्षेत आजही आहेत हेच यावरून दिसून येतं. त्यामुळे त्यांच्या भावना आपण समजून घेतल्या पाहिजे, इतकंच या निमित्ताने सांगू.
6 मे 2025 रोजी खुशबू नामदेव ठाकरेला न्याय मिळावा म्हणून ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आदिवासींचा आक्रोश मोर्चा तहसील कार्यालयात आला होता आणि त्यावेळेस पोलीस प्रशासनाने आम्हाला सांगितलं की एक महिन्यात या म्हणजे महिन्याच्या अंतिमपर्यंत, मेच्या अंतिमपर्यंत चौकशी अहवाल आणि केमिकल अनालाइज रिपोर्ट येईल आणि गुन्हा दाखल होईल. पण आज त्या मोर्चाला सुद्धा 1.5 महिना उलटून गेला तरीही काही गुन्हा दाखल झालेला नाहीये. त्याच्यामुळे आम्ही आज पुन्हा एकदा 16 जुलै 2025 रोजी तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन देणार आहोत. ह्या प्रकरणी अधिवेशनामध्ये सुद्धा आमदार हेमंत ओगले यांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केला होता. 10 तारखेला लक्षवेधी महाराष्ट्रातल्या 4 आमदारांनी लावलेली आहे. ते राजकुमार बडोले, धर्मराम बाबा आत्राम, जितेंद्र आव्हाड, चंद्रकांत पाटील अशा या 4 आमदारांनी या विषयाची लक्षवेधी लावली आहे. आपण जे 6 मेला जे आंदोलनामध्ये आपले जे मुद्दे होते की तपासणी अहवाल अजून, चौकशी अहवाल अजून प्राप्त झालेला नाहीये, खुशबूच्या पालकांना 10 लाखाची नुकसान भरपाई देण्यात यावी आणि FIR दाखल व्हावा, ह्या सगळ्या मागण्या लक्षवेधीमध्ये महाराष्ट्र विधानसभा अधिवेशनामध्ये येणार आहेत 10 तारखेला. शासनाने त्याचं उत्तर आणि ही वस्तुस्थिती आहे का असा खुलासा मागितला आहे स्थानिक प्रशासनाकडनं, त्यांनी तो अर्थात दिला असेल, पण तरी सुद्धा ही लढाई आमची आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा पाठपुरावा सातत्याने करणार. बऱ्याचदा लक्षवेधी लागतच नाहीये, त्याची फक्त चर्चा होते लागणार म्हणून, तर आम्हाला ती रिस्क घ्यायची नाहीये. आम्ही 16 तारखेला इथे ठिय्या आंदोलन देणार. आता आम्हाला असं कळतंय की हा चौकशी अहवाल जो आहे तो 27 फेब्रुवारी 2025 ला शासनाला सबमिट झालेला आहे, पण तो पोलीस प्रशासनाला मात्र दिलेला नाहीये. तर नक्की कोण कोणाला वाचवतोय हा आमचा प्रश्न आहे. आणि जोपर्यंत अहवाल पोलिसांना दिला जात नाही, तो सार्वजनिक केला जात नाही, तोपर्यंत आमचा ठिय्या सुरू राहील 16 तारखेचा, असं आम्ही या निमित्ताने सांगतोय.
खुशबू नामदेव ठाकरे ही आमची आदिवासी भगिनी अगदी वैद्यकीय उपचार चुकीचे झाल्यामुळे तिचा मृत्यू झाला आणि तिचा मृत्यू होऊन आज जवळजवळ 9 महिने झाले तरीही कोणत्याही प्रकारचं शासन दखल घेत नाही, पोलीस गुन्हे दाखल करत नाहीत, तालुका आरोग्य अधिकारी हे देत अहवाल देत नाही आहेत, ते FIR द्यायला समोर येत नाही आहेत. त्यामुळे वारंवार पाठपुरावा केल्यानंतरही प्रशासन मोर्चे काढल्यानंतरही प्रशासन हलत नाही आहे. त्यामुळे येत्या 16 जुलैला आम्ही तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत आहोत आणि जोपर्यंत खुशबूच्या बाबतीतलं गुन्हे नोंद होत नाही, गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत तो ठिय्या आंदोलन मागे घेणं जाणार नाही असा आम्ही निर्णय घेतलेला आहे. ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था आणि इतर स्वयंसेवी संस्था, सर्व सामाजिक संस्था एकत्र येऊन ह्या आंदोलनात सहभागी होणार आहेत. त्यामुळे आदिवासी बांधवांना कुणी वाली उरला नाही का हेही ह्या निमित्ताने आम्ही विचारणार आहोत. ग्रामसंवर्धन किंवा ज्या पेणमधल्या सामाजिक संस्थांचा जो पाठपुरावा आहे त्यांच्या पाठपुराव्यामुळे आज इथपर्यंत तरी शासनाला निर्णय घ्यावा लागला की राज्यातल्या जेवढ्या आदिवासी वसतिगृह आहेत त्यांच्यासाठी ANM लेवलची नर्सेस इथे हे करण्यात डेप्यूट करण्यात आली प्रत्येक वसतिगृहामध्ये. परंतु अजून अशा बऱ्याचशा मागण्या आमच्या बाकी आहेत आणि त्यातली सगळ्यात मोठी मागणी की यामध्ये जे दोषी वैद्यकीय अधिकारी असतील तर वैद्यकीय अधिकारी किंवा वरवणे आदिवासी वसतिगृहाचे व्यवस्थापक किंवा तिथे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जे दोषी आहेत त्यांच्यावर FIR दाखल करणं ही आमची मागणी आहे आणि त्या मागणीवर आम्ही ठाम आहोत. जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
यांच्या नेतृत्वाखाली ग्राम संवर्धन समितीने जे खुशबू ठाकरे कुष्ठरोग प्रकरण आहे त्यासाठी न्याय देण्यासाठी खूप नेटाने 4 महिने झाले लावून धरलेले हे प्रकरण आहे. कारण यामध्ये तिला कुष्ठरोग झाला असं सांगितलं आहे. कुष्ठरोग म्हणजे आता खरोखर कुष्ठरोग निवारण केंद्र सुद्धा बंद पडलेली आहे, पण इथे कुष्ठरोग सांगितला जाते आणि प्रकरण पुढे जात नाही. खरं म्हणजे महाराष्ट्र काय देश हलला पाहिजे, कारण कुष्ठरोगाला आपण हद्दपार केलेला आहे. त्यामुळे ही आरोग्य केंद्रातील आरोग्य विभागाची आणीबाणी आहे कुष्ठरोगाची केस मिळणं म्हणजे. त्यामुळे आम्ही येत्या 16 जुलैला खुशबूचे इथे वडील आहेत नामदेव ठाकरे आणि आदिवासी वाडीतील बांधव आहेत आणि आम्ही त्यानिमित्ताने 16 जुलैला तहसील कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करणार आहोत ते खुशबू ठाकरेला न्याय मिळवून देण्यासाठी. तर या आंदोलनात सर्व सामाजिक संघटना, नागरिक आणि सर्व राजकीय मतभेद विसरून न्याय मिळवण्यासाठी आदिवासी बांधवांसाठी एकत्र येणं गरजेचं आहे.